Jalgaon महानगरपालिकेत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे व ठाकरे गटाचे महानगर प्रमुख शरद तायडे यांच्यात चर्चा. महापालिकेत दोनही पदाधिकारी समोरासमोर आल्याने दोनही पदाधिकाऱ्यांमध्ये रंगल्या चर्चा. Jalgaon महापालिकेत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे, शिवसेना ठाकरे गटाचे महानगर प्रमुख शरद तायडे यांची समोरासमोर भेट झाली. या भेटीदरम्यान दोघांमध्ये चर्चा देखील झाली. मात्र एकीकडे महापालिका निवडणुकीच्या माध्यमातून शिवसेना शिंदे गट व ठाकरे सेना यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू असताना या दोघांमध्ये झालेला संवाद हा राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला आहे. Spot news Maharashtra, Jalgaon.
Gandhi Tirth, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.